कार्यकर्त्यांच्या मी अगोदर नाशिकला काही कार्यकर्त्यांना परत भेटलो इथे आता आज लाचलगाव हिवला मतदारसंघातील सगळे प्रमुख कार्यकर्ते सर्व समाजाचे सर्व धर्माचे सगळे माझे कार्यकर्ते आले होते आणि उद्यासुद्धा जे आहे तेकर लॉन्समध्ये जे आहे राज्यातले सगळे काही पुढारे आणि काही कार्यकर्ते येणार आहेत मी त्यांना फक्त जे काही झालं कारण लोकांना संभ्रम आहे तेव्हा कोण काय बोलतं कोण काय बोलतं कोणतं हे झालं कोण तर ते स्वत पण त्यांना सांगावं कारण त्यांच्यामुळे मी निवडून आलो त्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये लासलगाव एवढा मतदारसंघातील सर्व धर्मीय सर्व जातीय लोकांनी माझी पाठराखण केली त्यामुळे अतिशय अडचणीच्या परिस्थितीत मी निवडून आलो त्या लोकांना विश्वासात घेणं आणि नक्की काय झालं हे त्यांना समजून सांगितलं पाहिजे कारण नाही म्हटलं तरी टी व्हीला आणि त्या मोबाईलच्या त्या त्याच्यावर उलटसुलट बातम्या आहेत तर नक्की माझ्या कार्यकर्त्याला समजलं पाहिजे की काय झालं तर मी तो सगळा इतिहास जो आहे सांगितला की पूर्वी काय झालं आता काय झालं मागच्या चार सहा महिन्यात का काय झालं मागच्या आठ दहा दिवसात काय झालं हे सगळं त्यांना सांगितलं आणि त्यांनी मला सांगितलं साहेब की तुम्ही जो निर्णय घ्याल त्या निर्णयाच्या पाठीमागे आम्ही सगळे खंबीरपणे उभे राहणार आहोत आणि तुमच्याबरोबर आम्ही निश्चितपणे राहणार निर्णय हा तुमचा राहील त्यांनी विनंती एकच केली की कृपा करून आमचा मतदारसंघ वाऱ्यावर सोडू नका म्हणजे त्यासाठीच तर मी थोडासा जो आहे त्यांना ताबडतोब नकार दिला की मला हे शक्य नाही आणि मी तुमचा तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही मी तुमच्याबरोबर आहे मतदारसंघातली जेवढी काही कामं अपूर आहेत ती पण पूर्ण करणार नवीन काही कामं सुचतील तीही करणार काय परत परंतु असा काय मी दूर तुमच्यापासून जाणार नाही त्यांना मी आश्वासित केलं अशा हायपोथेटिकल क्वेश्चन ज्या आहेत ना त्याला मी उत्तर देत नाही कालपासून असं म्हटलं आता का अजित पवार पण विधानभवन विधानसभेत आलेले आणि अधिवेशनामध्ये कोणी प्रतिक्रिया देईल याविषयी होती का आपली मी तर इथे इथे सातशे किलोमीटर लांब आहे ते का आले नाहीत काय ते त्यांना विचारणं तिकडं याविषयी काही चर्चा होती का आपल्याशी त्यांचे वरिष्ठ मी तुम्हाला सांगितलं ना आठ दिवसात काही चर्चा नाही हे खरं आहे ना चर्चा असायला पाहिजे बीजेपीची सुद्धा लिस्ट पार दिल्ली पर्यंत जाते चर्चा होते आहे पवार साहेबांना सुद्धा काय करायचं असेल तर थोडी चर्चा करतात इथे फक्त काय कोणाला काय माहितीच नाही शेवटच्या खेळापर्यंत फक्त अजित पवार प्रफुल पटेल आणि तटकरे ती म्हणजे चर्चेमध्ये किंवा ज्याला डिसिजन मेकिंग म्हणतो त्याच्यामध्ये आमचं सहभाग शून्य कोणाला तिकीट द्यायचं आमदारचं आम्हाला माहीत नाही खासदाराने तिकीट कोणाला द्यायची चर्चा नाही मंत्री कोणाला करायचं आम्हाला माहीत नाही खाती आम्हाला काही माहिती नाही आम्हाला फक्त तिघांना सगळं माहिती आहे आमचं म्हणणं असं आहे की आम्ही इथे आलो तर आमची सिनियरिटी ठेवणंच आलो ना याच्यापूर्वी शिवसेनेत असेल काँग्रेसमध्ये असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अशा प्रकारे आम्हाला विश्वासात घेतलं जायचं सा। सांगितलं जायचं सा। समजून सांगायचं या असं सा करतो याला आम्ही सांगायचोय बरोबर नाही ठीक आहे आमची सूचना कदाचित ते नाकारत असतील पण विश्वासात घेऊन चर्चा तर होत होती तिथे काही चर्चा वगैरे काही नाही मुख्यमंत्री का ना? मला स्वतः जे आहे यांनी सुद्धा सांगितलं कोणी बावनपोळे जे अध्यक्ष आहेत प्रांताध्यक्ष बी शेवट पर्यंत जे आहे फडणवीस साहेब तुमच्या नावाचा आग्रह धरून होता की त्यांना तुम्ही गाळू नका त्यांचं नाव घ्या शेवट पर्यंत त्यांनी पूर्ण आलो ठीक आहे बीजेपीने बऱ्याचशा मंत्र्यांचे इतर पक्षात सांगितलं की अँसर घेऊ नका कारण आपलं घेण्याचं सा सांगताना सुद्धा नाव वगळण्यात आलं काय कारण असू शकत मला त्यांना विचारलं ते दादाचा वादा अडचणीचा ठरलाय आपल्याला तो माझ्या मला किती अडचणी आणि राज्यातील लोकांना किती अडचणी मंत्रीपद वगळलं नाही परंतु आता ही सुरुवात राज्यसभेला झाली आता देखील झाली काय सांगायचं सांगायच सांगितलं म्हणजे मला एवढंच माहिती आहे की अठ्याहत्तर सालामध्ये ज्या मी शिवसेनेचा नेता झालो महानगरपालिकेतला तेव्हापासून शिवसेनेच्या सर्व निर्णय प्रक्रियामध्ये माझा प्रमुख हिस्सा असायचा त्याच्यानंतर काँग्रेसमध्ये आलो काँग्रेसमध्ये सरकार गेलो तर मला विरोधी पक्ष नेता केला आणि मी विधानपरिषदेमध्ये विरोधी नेता झाला सी डब्ल्यू सी मेंबर होतो मी आणि नंतर पवारसाहेबांबरोबर काँग्रेसमधून जेव्हा वेगळं झालं सुद्धा पवारसाहेबांनी विचारून सगळं की आपण हे करूया की पहिलं जे वाटप जे झालं ते सुद्धा माझ्या बंगल्यातच झालं ना एटीएनच्या विरोधी पक्षांच्या बंगल्यात कोणाला घ्या वेगवेगळे जे कम्युनिस्ट पक्ष असेल किंवा आणखी कोणाचे पक्ष असतील इतर कोण शेगा पक्ष असेल रिपब्लिकन पक्ष असेल कुणाला काय ती तिकीटं द्यायची सगळं माझ्या मागल्यावर माझ्या समोरच ठरलं कारण त्याच्यानंतरसुद्धा ते विचारात घेतच होते निर्णय काही घेत असेल तर विचार आहे ठीक आहे ते तर खरं आहे ना खरं आहे कारण तुम्ही तुमचे जर जुने जे रेकॉर्ड काढून पाहिले तर तुम्हाला दिसून येईल की पवार साहेबांच्या बाजूला माझ्या पुढच्या असं एवढंच नाही तर पवार साहेबांचं शेवटचं भाषण त्याच्या अगोदरचं माझं भाषण असायचं ते तर खरंच आहे चांगली मानलो आहे सर या सगळ्या राष्ट्रवादीमध्ये सर या राष्ट्रवादीमध्ये तुम्हाला मान मिळत नाही पण त्या राष्ट्रवादी मान मिळत होता असं तुम्ही सांगताय काही हा इशारा मी राष्ट्रवादीने सगळ्या पक्षामध्ये आतापर्यंत होतो त्या प्रत्येक पक्षामध्ये मला मान मिळत होता सन्मानाची वागणूक मिळत होती आणि मी काय जीव धोक्यात घालून लढत होतो पक्षासाठी मान असाच मिळत नाही त्याच्यासाठी पक्षात काम करा पक्ष काय त्यासाठी जर तू इतिहास बघितलं माझा तर तुझ्या लक्षात येईल कुठं तरी स्वगृही परत नाही आणि आता सुद्धा जे आहे हा मध्ये जो आहे एक वर्ष जो आहे जो, जो लढा चालला होता तो एक हातीच लढलो मी माहिती आहे तुम्हाला मिरची घरं जाळण्यापासून जो लढा सुरू झाला होता त्याच्याबरोबर आवाज उठवण्याचा आपण काय पाहिलं एक हाती लढलो परंतु त्यावेळेला अशी काही लढाई चांगली लढलो तर मला चांगलं काहीतरी बक्षीस मिळायचं आता सुद्धा एक वेगळं बक्षीस मला मिळालं काळजी तुमच्याच पक्षातील लोकांना कामाचे त्या लढवत निवडून आता काय करायचं आहे लढवयाच नाही तुमची नाराजी दूर करण्याचा ना प्रयत्न होतोय अशा देखील बातम्या दे। ना। आहेत तुमच्याकडनं डोर्स ओपन आहेत का नेत्यांसाठी चर्चेसाठी डिस्कशनसाठी माझ्या कोणाशी चर्चा नाही चर्चा ते असं भविष्य करताय पण मी तुम्हाला एक सांगतो काय मला मंत्रीपद मिळालं की नाही हा महत्त्वाचा मुद्दा असं नाही ज्या पद्धतीची वागणूक तुम्ही देत आहात काय हा महत्त्वाचा मुद्दा आहे त्या पक्षामध्ये माणसांना असे फक्त खुर्ची पाहून बसवलं तिकडे आणून म्हणजे काय माणसांना निर्णय प्रक्रिया ज्याला आपण म्हणतो डिसिजन मेकिंग बॉडी ज्याला म्हणतो ते या तिघांचीच चालते आम्हाला पत्ताच लागला शोपारी फक्त आम्ही त्यांची ऑर्डर ऐकायची मला असं वाटतं की बस ठीक आहे आता आपण आपलं आपलं मतदार बदल संघाचं काम करा साहेब ओबीसी म्हटलं की माझ्या शुभेच्छा आहेत ना काय <laughs> नवीन नेतृत्व तयार करणार करा तुम्ही नवीन नेतृत्व तयार करा जे आहेत ते मागच्या वर्षामध्ये किती वेळा ओ बी बोलले त्याचा अभ्यास करा साहेब शेवटचा सा प्रश्न निर्णय आणि भूमिका घ्या त्यांच्यासाठी काही निर्णय आणि होय आता जसं सांगितलं आमच्या इथल्या कार्यकर्त्याने साहेब तुम्ही जो निर्णय घ्या त्याच्याकडे शंभर टक्के उद्या आहोत नाशिकला कार्यकर्त्याने सांगितलं तेच उद्या आता परत परिषदेचे आणि इतर सुद्धा लोक येणार आहेत लिडर्स येणार आहेत काय काय सांगतात ते ऐकणार आहेत नाही कारण सगळ्यांना जो काही शॉक बसलेला आहे किंवा वाईट वाटलेला आहे तर जे काय झालं ते मला परत परत सांगावं लागणार आहे त्यातून काय त्यांचं म्हणणं ते ऐकावं लागेल बघू काय करायचं पण मतदारसंघात जे आहे सेवा करणार